Vidarbha प्रत्येक वेळेस कुणाचा बालेकिल्ला राहील असं नाही. Vidarbha नं वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे निकाल दिल्याचं आजवरचे अनुभव आहेत, हे सूचक वक्तव्य केलेलं आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष Ajit Pawar यांनी. त्यामुळे दादांचा Vidarbha भाजप आणि Devendra Fadnavis यांचा बालेकिल्ला असल्याचा मानण्यास नकार आहे का, असा एक सवाल उपस्थित केला जातोय. दादांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी Vidarbha त जास्त वाटा हवा आहे का, असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
हे का मी Vidarbha चं एक बघितलंय, Vidarbha प्रत्येक वेळेस कुणाचा बालेकिल्ला राहीलच असं नाही.
अनेक आमचे मंत्री येतात, मी कोणाच्याबद्दल काही विशेष नाही काय सांगू इच्छित नाही, पण पर्यटनसाठी मेहरबानी करून येऊ नये. आमच्याकडे 2 तासासाठी येऊन फक्त तोंड दाखवून मुंबईला दादाकडे की तटकरे साहेबकडे हजेरी लावली की नाही, मी या जिल्ह्यात जाऊन आलो ना मी हे करून आलो, काही अर्थ नाही आहे. 2 तासाच्या पर्यटनसाठी मेहरबानी करून आमच्याकडे येऊ नये. यायचं असेल तर योग्य रीतीनं त्या आमच्या सहकाऱ्यांना मदत कशी होईल, त्यांना ताकद कशी मिळेल याच्यासाठी जर यायचं असेल तरच या.